मला तुमचं नाव सांगा पहिल्यांदा गाव सांगा आणि आपल्याकडे जे आता सध्या पद आहे त्याच्याबद्दल सांगा मी दादा माझं नाव दादाभाऊ बजाबा पोखरकर मी राहणार खडकी पिंपळगाव आणि सध्या मी कारखान्यावर गेल्या सात वर्षापासून संचालक म्हणून काम करतो एकंदरीत आपण आमदार वळसे पाटलांचे कार्यकर्ते आहात हो कार्यकर्ते गेली पस्तीस वर्ष मी कार्यकर्ता आहे मात्र हे सगळं आत्ता सध्या राजकारणाचं वारं वाहत आहे आणि त्याचबरोबर आत्ता तुमचे जे साहेबांचे जे कार्यकर्ते आहे यांना कुठेतरी लाभार्थी म्हणलं जाते त्यामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील देवदृत्त निगम साहेबांचे कार्यकर्ते असेल हे तुमच्या कार्यकर्त्यांना सरळ सरळ लाभार्थी असंही नव्हत आहेत लाभार्थी या शब्दाचा अर्थच साहेब त्यांना कळाला नाही की जे बोलतात ना ते खरे पहिले लाभार्थी आहेत आणि ते ज्यावेळेला लाभार्थीला म्हणजे लाभापासून ते दूर गेले म्हणून ते आता दुसऱ्याला हिनवायला लागले लाभार्थी विभार्थी त्यांच्याबरोबर येणारे किंवा महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते स्वतःही असतील त्याच्यामध्ये साहेब लाभार्थी या शब्दाचा त्यांना अर्थच कळत नाही की लाभार्थी हा शब्द अतिशय तसा चांगला आहे परंतु त्यांनी त्याचा विपर्यास आहे की जे स्वतः ते लाभार्थी जर मग ते लाभार्थी आहेत ना साहेब गेले इतके पंचवीस वर्ष किंवा साहेबांबरोबर आहेत ते संचालक म्हणून काम केले पहिले लाभार्थी तर ते आहेत त्याच्यानंतर चेअरमन झाले दहा वर्ष बाजार समितीचे सभापती राहिले सात वर्ष पण ज्या वेळेला त्यांना त्या पदापासून दूर केलं लाभ मिळायचं कमी झाला असेल म्हणूनच ते दूर गेले ना आणि साहेबांच्या विरुद्ध बोलायला लागले आता गेली इलेक्शन पण झाली साहेब तर त्या इलेक्शनमध्ये ते मी आणि बाबासाहेबजी खालकर आम्ही एका मतदारसंघातून साहेबांचा फोटो लावून लढलोय तेथे साहेबांच्या फोटोमुळे निवडून आलो आहे आम्ही सगळे लोक मग तेही लाभार्थी ते आता विद्यमान लाभार्थी आहे पुन्हा बाजार समितीची इलेक्शन झाली साहेब त्यावेळेला त्यांनी साहेबांचा फोटो मी मी साहेबांमधून मी साहेबांचाच कार्यकर्ता आहे मी साहेबांचाच आहे तुम्ही काही बी हे नाही म्हणजे साहेबांच्या फोटोमुळे ते निवडून आले म्हणजे आणि आता ते बाजार समितीचे विद्यमान संचालक आहे म्हणजे ते विद्यमान लाभार्थी आहे साहेब म्हणजे ते आता आहेत म्हणजे साहेबांपासून दूर गेले तर लावरती लावरती था। ते लाभार्थी लाभार्थी बाजार समितीचे ते संचालक आहेत कारखान्याचे संचालक आहेत कारखान्याला आम्हाला जर महिन्यातून एक किंवा दोन मिटिंग असतात एका मिटिंगचा भत्ता किंवा अठ्ठावीसशे रुपये भत्ता घेतले की ते निघून जातात म्हणजे लाभासाठी येतात ना साहेब तिथे ते मिटिंगला काही थांबत नाही जर काही लाभार्थी किंवा काही यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांना काही द्यायचं असेल कॉन्ट्रॅक्ट विट तर ते थांबून राहतात नाही ते थांबत नाही साहेब ते निघून जातात मग त्याचं पाकिट घेतात अठ्ठावीच्या निघून जातात साहेब जुने लाभार्थी होते इथपर्यंत ठीक होतं मात्र तुम्ही आता आरोप केलाय की ते आताचे पण लाभार्थी आहेत ते कसे असं विचारतो मी तुम्ही आम्ही कसं आहे म्हणजे सांगतो ना साहेब ते विद्यमान लाभार्थी बाजार समिती ते सोबत नाही ते आणि जरी सोबत नसले पण सोबत त्यांचा फोटो लावून मिळवलेलं त्यांचं पद आहे ते साहेबांचं आहे ना परत कारखान्यात आम्ही पद कोणतं बाजार समितीचं संचालक म्हणून कारखान्याचे तुम्हाला तुम असं म्हणायचंय का निवडणूक लढवत असताना वळसे पाटील साहेबांचा फोटो लावला साहेबांचा फोटो लावला त्यांनी आणि त्या सहानुभूतीच्या लय याच्यावरच ते निवडून आले नाही तर निवडून आले नसते ना साहेब ते कारखान्याच्या याच्या ते साहेबांच्या आमच्या बरोबरच किंवा साहेबांचे फोटो लावूनच आम्ही जण त्या आणि एकाच याच्या गटाची निवडणूक झाली तिघ आम्ही साहेबांचाच फोटो लावून तिघे कोण ठीक आहे तुम्ही बाबासाहेब कालकर आणि स्वतः बर हे तिघे काय केलं के म्हणले आम्ही जण साहेबांचा फोटो लावून साहेबांची नाव सांगूनच निवडून आलो ना बर म्हणजे साखर कारखान्यावरती संचालक म्हणून निवडून आला संचालक म्हणून आम्ही तिघा निवडून आलो त्यावेळी निकम साहेबांनी तुम्ही वसे पाटलांचाही फोटो लावला फोटो लावला त्यांचं नाव घेऊन आम्हाला लोकांनी मतदान केलं नाही तर आम्हाला कोण ओळखत होत त्यांचं काय मतदान केलं असं केलं नसतं साहेब आणि आजच्या परिस्थितीमध्ये निकम साहेब साहेबांसोबत नाहीत तरी ही भोगत बोगत आहेत त्यांना लाभार्थी म्हणताय हा म्हणून म्हणतो नाही तर त्यांनी राजीनामा देऊन दे सोडून द्यावा दोन्ही पदांचा राजीनामा द्यावा दे, त्यांनी साहेब तुम्ही निकम साहेबांना थेट आव्हान करताय का याबाबत हा आव्हानच करतो ना, ना साहेब ते जर लाभार्थी म्हणत असेल या सगळ्या लोकांना त्यांचे ते म्हणत असतील त्यांच्या बरोबर असणारे काही लोक असतील तर त्यांना जर ते लाभार्थी ला ला पदातून खाली करायचं असेल तर त्यांनी का का कारखान्याच्या संचालक पदाचा राजीनामा द्यावा परत बाजार समितीच्या संचालक पदाचा राजीनामा द्यावा आणि लाभार्थी पद खाली करावं त्यांनी